नमस्कार, जय शंकर दत्तगुरु. दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस माघ महिन्यातील कृष्ण पंचमी म्हणजेच या पंचमीला अनन्यसाधारण असं महत्व आहे. दत्तभक्तांसाठी, भगवंत आणि भक्त यांच्यासाठी हा अतिशय सुंदर असा पर्वणीचा काल आपल्याला लाभलेला आहे. सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस माघ कृष्ण पंचमी म्हणजेच प्रत्यक्ष औदुंबर पंचमी. बरोबर, प्रत्यक्ष औदुंबर पंचमी. बऱ्याच जणांना ह्या गोष्टीचं माहीतही नसतं की माघ महिन्यात येणाऱ्या या कृष्ण पंचमीचं महत्व काय. आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत औदुंबर पंचमी बद्दल आणि दत्त महाराजांच्या कृपेमध्ये आपल्याला औदुंबराची जी काही उपासना आहे ती उपासना करत असताना महाराजांची कृपा प्राप्ती करून घेण्याचा हा मंगलमय दिवस म्हणजेच औदुंबर पंचमी. औदुंबर पंचमी का साजरी केली जाते किंवा औदुंबर पंचमीचं महत्व काय हे आपण जाणून घेणार आहोत. औदुंबर हे नाव उच्चारताच प्रत्यक्ष दत्तगुरूंचं स्मरण होतं. हे काय दत्तभक्तांसाठी वेगळं नाही. दत्तगुरूंचे नाव घेताच वाडीचंही स्मरण होतं. तिथे औदुंबर पंचमीचा सोहळा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. अनेक ठिकाणी औदुंबर पंचमी साजरी केली जाते. माघ कृष्ण पंचमी या तिथीला औदुंबर पंचमी असेही म्हणतात. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी गुरुप्रतिपदेच्या दिवशी शैल्यगमन केल्यानंतर श्री नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन पाच दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारून घेतली आणि आजच्या पावन तिथीला म्हणजेच औदुंबर पंचमीला महाराज अदृश्य झाले. म्हणून वाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून औदुंबर पंचमी पर्यंतचा हा जागरणाचा महोत्सव साजरा केला जातो. श्री नृसिंह सरस्वती महाराजांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा होते. रात्रभर विविध उपक्रमांनी सेवा केली जाते. पहाटे श्रींच्या पालखीचा सोहळा होतो. पंचमीच्या रात्री जागरण झाल्यानंतर पहाटे दत्तगोपालकाला संपन्न होऊन या जागरणाचा महोत्सव समाप्त होतो. वाडीमध्ये आणि त्याच ठिकाणी जिथे जिथे दत्त साधना आहे त्या ठिकाणी हा औदुंबर पंचमीचा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. औदुंबर वृक्ष आणि नरसिंहाची एक कथा तुम्हा सर्वांना माहित आहे की औदुंबर वृक्ष आणि नरसिंह अवताराबाबत अशी कथा आहे की ब्रह्मदेवाच्या वरदानामुळे दैत्य हिरण्यकश्यपू अतिशय मदोन्मत्त झाला होता आणि हिरण्यकश्यपीचे पुत्र भक्त प्रल्हाद यामु-, यामुळे हिरण्यकश्यपूने प्रल्हादाला विविध पद्धतीने त्रास दिला. मात्र श्रीहरी विष्णूची कृपा कायम त्या प्रल्हादावर असल्यामुळे अखेर श्रीहरी विष्णूंना नरसिंह अवतार धारण करून हिरण्यकश्यपूचा वध करावा लागला. त्या दैत्याच्या पोटात जे कालकूट विष होतं ते त्या नरसिंह रूपी विष्णूंच्या नखात भरलं आणि त्या नखांचा अतिशय दाह होऊ लागला. ती भयंकर नखांना वेदना झाल्यानंतर महालक्ष्मीने जवळच्याच औदुंबराची पिकलेली फळे आणली आणि नरसिंहाने त्या फळामध्ये आपली नखे रोवली गेली.
त्या औषधांचा अप्रतिम परिणाम झाला आणि नरसिंहाच्या नखांचा दाह शांत झाला. उग्ररूप नरसिंह शांत झाले. तेव्हा लक्ष्मण लक्ष्मीवर श्री हरिविष्णू प्रसन्न तर झालेच, परंतु औदुंबरालाही उत्तम असे वरदान लाभले. श्री महाविष्णू हिरण्यकश्यपूचा संहार करण्यास औदुंबर वृक्षाच्या लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपात प्रगट झाले. अशी सुद्धा एक कथा आपल्याला ऐकू येईल. यामध्ये भक्त प्रल्हादाचं रक्षण केलं गेलं. हिरण्यकश्यपूच्या वधानंतर राज्यावर बसवलं गेलं आणि काही कालानंतर दुभंगलेल्या त्या खांबाला पालवी फुटू लागली. पुढे त्याचेच औदुंबर वृक्षात रूपांतर झाले. प्रल्हाद विस्मित होऊन त्या औदुंबराच्या वृक्षाची पूजा करू लागले. प्रल्हादाला एकदा औदुंबराच्या झाडाखाली ध्यानस्थ अवस्थेत बसलेल्या श्री दत्तात्रेय महाराजांचे दर्शन झाले आणि ज्ञानबोधही झाला. प्रत्येक औदुंबर वृक्षाच्या मुळाशी मी सूक्ष्म रूपात राहील असे दत्त महाराजांनी भक्त प्रल्हाद प्रल्हादास दर्शन देऊन सांगितले. यामध्ये तुमच्यामधून नरसिंह देव प्रगट झाल्यामुळे कलियुगामध्ये नृसिंह सरस्वती नाव धारण करून अवतार घेईल असेही वचन सांगितले गेले आहे. औदुंबर हा कलियुगामध्ये कल्पवृक्ष मानला जातो. औदुंबराच्या सेवेने जन्माजन्मांतराची पाप नक्कीच दूर होतात. धन, धान्य, भूसंपत्ती, उत्तम आरोग्य, ऐश्वर औदुंबराची सेवा करून आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतात. दत्तप्रभूंनी औदुंबर वृक्षाप्रती मोठं प्रेम दाखवलं आहे. औदुंबर तळी त्यांचा निवास असल्याने सर्वश्रुत दत्तभक्तांसाठी महाराजांचं सानिध्य हे औदुंबराच्या प्रदक्षिणा घालताना प्रत्येक दत्तभक्ताला नक्कीच जाणवतं. अशा अनेक प्रकारे आपल्याला लाभ देणाऱ्या औदुंबर वृक्षाची महिमा किंवा महती काय गावी. श्री नृसिंह सरस्वतींनी औदुंबराचा संबंध श्री नृसिंहाशी ज्या पद्धतीने स्पष्ट केला ती छोटीशी कथा आपण ऐकली. आता औदुंबर पंचमीला आपण छोटे छोटे काय उपाय करू शकतो? तसं पाहायला गेलं तर आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपल्या प्रत्येक ऋतूमध्ये येणारे हे प्रत्येक सण हे काही ना काही आपल्याला वैज्ञानिक दृष्टिकोनाशी जोडलेले असतातच. प्रत्येक वृक्षाप्रती आपण प्रेम, आदर, निसर्गाबद्दल आदर ठेवणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि हे निसर्ग आपल्याला उत्तम पद्धतीने नियमितपणे थंड गार हवा, छान ऊन, वारा, पाऊस या सगळ्या गोष्टी सहज सोप्या पद्धतीने देत असते. या निसर्गाप्रती आदर ठेवण्यासाठी सुद्धा आपण औदुंबर वृक्षाची पूजा अवश्य करावी. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहणाऱ्या प्रत्येक दत्तभक्तांसाठी ही पर्वणीच आहे. औदुंबर वृक्षाला शुद्ध तुपाचा दिवा लावा, औदुंबराभोवती प्रदक्षिणा घाला आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा अधिकाधिक जप आपण औदुंबर पंचमीच्या दिवशी अवश्य करायचा आहे. औदुंबराच्या वृक्षाजवळ प्रदक्षिणा घालून ज्यांच्या विवाहामध्ये अडचणी आहे, ज्यांच्या घरामध्ये सुख समृद्धी संपन्नता येत नाहीये, ज्यांच्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या अडचणी आहे, अशा व्यक्तींनी औदुंबराच्या झाडाजवळची माती आपल्या वास्तूमध्ये आणून ठेवा. प्रत्यक्ष महाराजांची कृपा व्हायला नक्कीच मदत होणार आहे. या औदुंबर पंचमीला औदुंबर वृक्षाखाली दिव्यांची आरास करू शकता, रांगोळी काढू शकता, ते वृक्ष सजवून त्या वृक्षाची पूजा करून महाराजांचं स्मरण त्या ठिकाणी बसून तुम्ही नक्कीच करू शकता. जे रेकीमध्ये आहेत, जे स्पिरिच्युअल जर्नीमध्ये आहेत, त्यांनी अवश्य औदुंबर पंचमीला उपाशी पोटी औदुंबराच्या वृक्षाखाली ध्यान धारणा केली तर महाराजांची कृपा आशीर्वाद प्राप्त व्हायला वेळ लागणार नाही. तुम्हा सर्वांना या मंगलमय दिनाच्या खूप शुभेच्छा. प्रत्यक्ष श्री दत्तगुरु आपल्या सदैव रक्षण करो आणि आपल्याकडनं सदैव महाराजांची सेवा घडो, हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शंकर दत्तगुरु.